साल 1795. डॅनियल मॅकगिनिस नावाचा 16 वर्षांचा मुलगा मासेमारी करायला एका बेटाजवळ गेला. हे बेट म्हणजे कॅनडामधलं Oak आयलंड. आधी त्याला वाटलं की इथे भरपूर मासे मिळतील, पण या बेटावर तो पोहोचला तेव्हा त्याला तिथे 13 फूट रुंदीचा एक खड्डा दिसला. दुसऱ्या दिवशी त्याने जॉन आणि अँथनीला त्या जागेबद्दल सांगितलं. तेव्हा त्यांनी डॅनियलला लहानपणीपासून ऐकलेल्या ओक आयलंड बद्दलच्या स्टोरीज सांगितल्या. त्यांनी असं ऐकलं होतं की तिथे प्राचीन काळातला खजिना आहे. आता त्या तिघांची क्युरिओसिटी वाढली आणि त्या तिघांनी ठरवलं की आपण तिथे जाऊन खजिना शोधायचा. दुसऱ्या दिवशी ते बेटावर गेले. त्यांनी खणायला सुरुवात केली आणि इथूनच सुरू झाली शापित ओक आयलंडची गोष्ट. तर हीच गोष्ट जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर या आयलंडवर प्राचीन काळात विलियम किड नावाच्या फेमस पायरेटचा खजिना लपवलेला आहे, ज्याची किंमत जवळपास 2 मिलियन युरो आहे. अशी एक फेमस स्टोरी होती. ते तिघे खणत असताना त्यांना कहाणींमध्ये ऐकलेला प्राचीन खजिना बघायची इच्छा झाली होती. बराच वेळ खणून झालं तरी खजिना काही सापडत नव्हता. पण त्या खणकामात त्यांना काही रहस्यमयी चिन्ह सापडली. आता 35 फूट खणून झालं तरी हाती काहीच लागलं नव्हतं. शेवटी ते वैतागले आणि घरी गेले. पण त्यांच्या डोक्यातून बराच काळ ही खजिन्याची गोष्ट गेली नव्हती. मग 1804 मध्ये जॉन स्मिथ आणि सायमन लायंड यांना ओक आयलंडची खबर लागली. तेव्हा ते या आयलंडवर आले. त्यांनी सुद्धा तिथे खणकाम सुरू केलं, पण यावेळी काहीतरी रहस्यमयी सापडलं. एक दगड ज्यावर काही चिन्ह कोरलेली होती. काही काळानंतर ती चिन्ह डिकोड करायचा प्रयत्न केला गेला तेव्हा असा अर्थ लागला की 40 फूट खाली खजिना आहे. पण तितकं खणूनही त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. मग पुन्हा 1849 साली एका टीमने पुन्हा खणायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना खड्ड्यातून सोन्याची साखळी मिळाली. यावरून आता पक्क झालं होतं की खाली खजिना आहे, फक्त थोडा आणखी खणलं म्हणजे खजिना मिळेल. पण तेवढ्यात अचानक खड्ड्याचा एक भाग कोसळला आणि थोड्याच वेळात खड्डा पूर्णपणे पाण्याने भरला. आता त्या खजिन्यापर्यंत पोहोचणं आणखी अवघड झालं. मग जो कोणी खजिना काढायचा प्रयत्न करायचा तेव्हा काहीतरी विचित्र घडायला लागलं. 1860 साली जेव्हा आणखी एक टीम तिथे खणत होती तेव्हा एक मोठा स्फोट झाला, पण कोणालाच कळलं नाही की तो कसा झाला. मग यानंतर एकच चर्चा सुरू झाली, या बेटाला शाप आहे. आणि असं म्हणतात 1961 साली या शापाची सुरुवात झाली, कारण तेव्हा या खड्ड्यातलं पाणी काढण्यासाठी एक लोखंडी पंप आणि स्टीम इंजिन आणलं, पण त्याचा स्फोट झाला आणि एक माणूस जागीच मेला. आता ही गोष्ट इथेच थांबत नाही, तर ज्यांनी ज्यांनी नंतर खजिना शोधायचा प्रयत्न केला त्यापैकी काहींचा मृत्यू झाला. मग पुढचे 4 वर्ष 6 जणांचे मृत्यू झाले. शेवटच्या 4 जणांचा मृत्यू हायड्रोजन सल्फाईडच्या विषारी वायूमुळे झाला होता.
एखादी अफवा कशी चटकन वारासारखी पसरते, तशीच या ओक आयलंडची रहस्यमयी कहाणी तयार झाली. ती म्हणजे ओक आयलंड 7 मृत्यू व्हायची वाट पाहत आहे. तुंबाड सिनेमामध्ये जसं दाखवलंय की माणसाची हाव कधीच संपत नाही, तसंच इथे शेकडो लोक येऊन रिकाम्या हाताने परत गेली. अगदी अलीकडच्या काही वर्षात सुद्धा मॉडर्न treasure hunters रिक आणि मार्टी लागिना यांनी त्यांच्या टीव्ही सिरीजद्वारे आयलंडची मिस्ट्री उलगडण्याचा प्रयत्न केला आणि यावेळेस मध्ययुगीन ख्रिश्चन क्रॉस आणि काही रहस्यमयी रचना सापडल्या, ज्यामुळे लोकांच्या मनात आणखी कमालीचा इंटरेस्ट वाढला. तरी तो खजिना काय आहे आणि तो खरंच आहे की नाही या रहस्याचा उलगडा झाला नव्हता. पण जर खजिना असेल तर तो कोणी लपवला आणि काय आहे तो, याबद्दल अनेक थिअरीज आहेत. एक प्रसिद्ध थिअरी आहे विल्यम फिप्स नावाच्या ब्रिटिश एक्सप्लोररची, जी Oak Island and its Lost Treasure नावाच्या पुस्तकात सांगितली आहे. गोष्ट अशी आहे की 1687 साली फिप्सला एक स्पॅनिश जहाजाचे पार्ट सापडले, ज्यात खजिना होता. त्याने काही खजिना इंग्लंडला नेला, जिथे तो कदाचित 1688 साली किंग जेम्स सेकंडला सत्तेवरून काढण्यासाठी वापरला गेला. पण फिप्सला माहित होतं की तिथे अजून खजिना आहे, म्हणून तो परत त्या तिकडे गेला आणि आणखी खजिना घेतला आणि तो नोवा स्कॉशियातल्या ओक आयलंडवर लपवला. पण जेव्हा फिप्सचे लोक खणत होते तेव्हा खड्ड्यात अचानक पाणी भरलं आणि खजिना काढणं अशक्य झालं. ब्रिटिश सरकारनेही प्रयत्न केले पण तेही अपयशी ठरले. मग त्यांनी तिथे सापळे म्हणजे बुबी ट्रॅप्स लावले. आता ही थिअरी आणखी खरी वाटण्यामागचं कारण म्हणजे बेटावरच्या दलदलीत 1674 ते 1700च्या दरम्यानचे मानवी हालचालींचे पुरावे सापडले. खजिना शोधताना हाडं, लाकूड आणि 17व्या शतकातली एक कुदळ सापडली. पण हा खजिना नक्की का असू शकतो? कदाचित फिप्सचं सोनं असेल किंवा कदाचित त्यापेक्षा काहीतरी वेगळं. आता काही थिअरीज असंही सांगतात की तिथे शेक्सपियरचं हस्तलिखित होली ग्रेल, मेरी अँटोनेटचे दागिने किंवा फ्रीमेसन्सनी लपवलेला खजिना असू शकतो. पण शेक्सपियरचा इथे काय संबंध? तर असं म्हणतात विल्यम शेक्सपियरला ओक आयलंडच्या खजिन्याबद्दल माहिती होती. त्याच्या साहित्याला डिकोड करून खजिन्याचं लोकेशन शोधता येईल. पण पुन्हा ही सुद्धा थिअरीज आहे. आता हे बेट खरंच शापित आहे जिथे प्राचीन खजिना आहे की त्या काही रचलेली ही काल्पनिक कहाणी आहे? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.